दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आम्ही जे काम करतो, जे सामाजिक काम करतो, त्यामध्ये आमची दर आठवड्याला मीटिंग असते आणि त्यामध्ये आम्ही किती काम झालेलं आहे, किती काम नाही झालेलं आहे ह्याच्यावर विचारविनिमय करतो. त्यासाठी एक कॉम्प्युटरवर एक आम्ही शीट बनवलेली आहे. त्यामध्ये सर्व कामांची लिस्ट त्या ठिकाणी लिहून ठेवलेली आहे. मग कुठल्या तारखेला ते काम व्हायला पाहिजे होतं ती तारीख लिहिलेली असते. त्याच्यासमोर ते कोणी काम करायचं होतं हे त्यांची नावं लिहिलेली होती. ते काम झालं की नाही, जर नाही झालेलं आहे तर त्याच्यासमोर कॉलम आहे की ते कारणं काय, की का काम झालं नाही. त्याच्या पुढे मग हे न काम झालेलं आहे त्याची तारीख का आहे, की ते कुठल्या तारखेपर्यंत पूर्ण होईल, आणि जर झालं असेल तर त्या ठिकाणी मग पूर्ण झालं आहे असं लिहिलं जातं. आणि ह्याद्वारे आम्हाला आमच्या कामाचं योग्य प्रकारे नियोजन करता येतं, प्लॅनिंग करता येतं. आणि ह्याच गोष्टीप्रमाणे आमच्या जीवनाच्या बाबतीत सुद्धा आहे. देवाने आम्हाला काहीतरी उद्देशाने ह्या जगामध्ये पाठवलेलं आहे. तो उद्देश आम्ही पूर्ण केला आहे का? त्या जीवनाच्या पुस्तकामध्ये आमच्यासमोर टिक आहे का की पूर्ण झालं आहे? आणि प्रभू येशू ख्रिस्त ह्या जगामध्ये आला, त्याने वधस्तंभावर आपला प्राण दिला ह्यासाठी की देवाची योजना पूर्ण व्हावी. जो मनुष्य आणि देव ह्यांच्यामध्ये जे अंतर निर्माण झालं होतं ते दूर करण्याचं काम प्रभू येशू ख्रिस्ताने केलं. ज्यावेळेस आम्ही प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो त्यावेळेस आम्ही ता आमचं तारण होतं. आणि हे सर्व जेव्हा पूर्ण केलं, हे सर्व कामं पूर्ण केलं, त्यावेळेस प्रभू येशू ख्रिस्ताने समाधानाने वधस्तंभावरून सांगितलं की पूर्ण झालं आहे. आमच्या जीवनामध्ये अजून पूर्ण झालं आहे अशी म्हणण्याची वेळ आली आहे का? वर्क की आमचं अजून वर्क इन प्रोग्रेस चालू आहे, अजून झालेलं नाही. आमच्या जीवनामध्ये आम्हाला परमेश्वराचे जे ध्येय आहेत हे पूर्ण करायचे आहेत. आमच्या त्या आमच्या जीवनाच्या पुस्तकामध्ये आमच्या नावासमोर टिक झाली पाहिजे की पूर्ण झालं आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, तीमथ्याला दुसरे पत्र ह्याचा चौथा अध्याय आणि सातवं वचन. Second Timothy chapter four and verse seven. जे सुयुद्ध ते मी केले आहे, धाव संपवली आहे, विश्वास राखिला आहे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.